किती छान छान रंग बघा आलेले आहेत. तर ही रंग बघा, तरी अशी ना खूप असं मला त्रास झाला त्या गोष्टीचा. आत्ताच मला वाटतं काहीतरी समोरच्या व्यक्तीला कमी लेखत असतील अशी माणसं, मला असं वाटतं की अशा लोकांचं नाव घेणं पण चुकीचं आहे. मला असं हलकं वाटतंय तुमच्याशी बोलून, नाही तर गेले दोन दिवस झाले दोघं पण पावसात भिजत. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर सर्वात आधी तुम्हा सर्वांना जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. सकाळची वेळ आहे, वाजलेत तर काहीतरी सहा साडेसहा झालेले आहेत आणि भरपूर असा पाऊस पडतोय, म्हणजे रात्रीपासून खूप असा पाऊस पडतोय आमच्या इथे. शांत राहा, शांत राहा. मस्त नाही वाघ्या, तू बाबा आला काठी घेऊन. जन्माष्टमी आहे पण आमच्यासाठी सगळे दिवस सारखेच. आता नवीन नवीन सबस्क्रायबर बघा आपल्या चॅनलवरती येतात आणि त्यांच्या अशा कमेंट्स असतात की ताई तुमच्या आजूबाजूला घरं नाही आहेत का? तर आमच्या आजूबाजूला आता घरं नाही आहे, आमचं बघा एकच घर आहे. एक दोन ते तीन मिनटाच्या अंतरावरती घरं आहेत. आमच्या इथे कशी घरं ना अशी अशी लांब लांब आहे, अशी जवळजवळ चिपकून घरं नाही आहेत आणि जास्त घरं पण नाहीत आमच्या वाडीमध्ये. एक सात आठ घरं असतील आणि एक चार पाच घरांमध्येच माणसं राहतात आणि बरीचशी मंडळी जी आहेत ती मुंबईलाच राहणारी आहेत, त्याच्यामुळे लोकवस्ती खूप कमी आहे आमच्याकडे. असं सगळं आहे <laughs> आमच्या इकडचं. तर आता आपला दिवस इकडे बघा चालू झालेला आहे. सकाळचं रुटीन, बाहेर पाऊस भरपूर पडत असल्यामुळे बाहेरचं काम आजही शक्य नव्हतं, त्याच्यामुळे जे काही घरातलं बघा असतं ना डे डेली रुटीनचं ते माझं मी करून घेतलं.
पाय जरा माझी थोडी कैची नाही नेली.
हवे ह्या साईडला पण चाफा राहिलाय, दिसतोय मला चाफा राहिलेला.
कुठला कुठला
हे इथे ह्या कळ्या बघ खालच्या साईडला.
फुलल्या ना त्या अजून बारीक आहे, त्या अजून बाहेर यायच्या बाकी आहे.
हम्म तर थोडासा पाऊस थांबलाय ना तोपर्यंत पटकन आम्ही ना फुलं काढून आणलेली आहेत. खूप असा जोरदार पाऊस पडतोय सकाळपासून. तुम्हाला ना पटकन अशी फुलं दाखवते मी, किती छान छान रंग बघा आलेले आहेत. तर हे नवीन फुल आहे आपल्या बागेतलं, कुणालचा बड्डे होता ना त्यावेळेस बघा लावलं होतं. किती छान आहे बघा रंग.
ही जास्वंद बघ.
हां, आणि ही जास्वंदी ही जांभळ्या रंगाची ही आपली जुनीच आहे, पण तिला पण आता फुलं यायला सुरुवात झालेली आहे. छान आहे, आज फुलं भरपूर आले, छान आलेत.
हम्म, चाफा चाफा अर्धाच काढलाच काय?
चाफे चार पाच चार पाच एक चार.
हम्म, कुणालचे बाबा गेलेले फुलं काढायला. म्हटलं पाऊस थांबलाय तर जा पटकन, नाही तर परत राहून जातं मग. पण रंग छान आहे ना ह्या जास्वंदीचा, आणि आकार पण बघा किती मोठा आहे तो.
हम्म. त्यांना ते खत पाणी भेटलं की ते बाक लहान मोठे मोठे होत गेले ना, त्यांचा आकार कम होतो मग.
हम्म. तर नेहमीप्रमाणे घरातलं क्लिनिंग वगैरे सगळं करून झालं, म्हणजे झाडलोट वगैरे सगळं करून झालं. माझं सगळं आवरून इथे देवाची पूजासुद्धा झालेली आहे. कुणालचे बाबा पण आज लवकर रेडी झाले होते, म्हणजे त्यांना पण जायचं होतं बाहेर तळ्यामध्ये, पण पाऊस खूप पडत होता, त्याच्यामुळे वाट बघत होते की पाऊस कसा कमी होतोय कधी, त्याच्यामुळे थांबले होते ते थोडा वेळ. तर आता सकाळचे वाजलेत पावणे अकरा. पाऊस थोडासा कमी झाला आहे, म्हणजे थांबलेला नाही, कमी झाला आहे. म्हणून म्हटलं चला पटकन तुमच्याशी ना बोलून घेते, नाहीतर हा पाऊस आज जाईल असं वाटत नाही आहे. भरपूर असा पाऊस आहे ना सकाळपासून पडून गेलेला आहे आणि पाऊस आता कमी झाला आहे म्हणून मग कुणालचे बाबा आता गेलेत मार्केटमध्ये, दोन तीन वस्तू ना आपल्याला आणायच्या होत्या, ते आता येतील अर्धा पाऊण तासामध्ये ते येतील घरामध्ये. आणि भाग्या शेरू आपले आहेत, हा बघा हा भाग्या आहे ना, त्याला म्हणजे दोघांना पण इथेच ठेवली होती मागच्या पडवीमध्ये, कारण पुढे कसं पाऊस जोरात पडत होता तर झड मारवते, पण शेरूला इथे नाही राहायचं आहे, त्याला पुढच्या पडवीत हवं आहे, म्हणून मग त्याला पुढच्या पडवीमध्ये बांधलं पुन्हा आणि मग भाग्याला मग इथे ठेवले. आणि शेरू कसा वाघ्याची कळ पण काढत होता, तो जरा त्याला हे करत होता, त्रास देत होता ना, म्हणून मग त्याला म्हटलं त्याला पुढेच बांधलेलं बरं. तर आता घरातलं काम सांगते, माझं जेवण करायचं बाकी आहे. आज जेवणाचं असं काही नाही, फक्त उसळ बनवायची, म्हणजे मटकीची उसळ करणार आहे मी. आणि कपडे धुवायचे बाकी आहेत, पण कपडे आता नाही धुणार आहे, कारण कालचे कपडे धुतलेले तेच सुकलेले नाही आहेत. आत्ता जर का हे कपडे जर का धुतले तर म्हटलं सुकवायला जागा होणार नाही, त्याच्यामुळे कपडे थोडेसे उशिरा मी म्हणजे संध्याकाळच्या वेळेस म्हटलं धुवून घेईन, असं सगळा विचार केलेला आहे. तर चला आता कुणालच्या बा येईपर्यंत मी काय करते, थोडंसं माझं एडिटिंगचं काम करून घेते आणि मग लागणार आहे जेवणाला, कारण आता वाजलेत किती, पावणे अकरा झालेले आहेत आणि इतक्या लवकर जेवण करून म्हटलं थंड होऊन जाणार, त्याच्यामुळे अर्धा पाऊण तास आहे माझ्याकडे. चला थोड्या वेळाने भेटते तुम्हाला.
बघितला ना
कसा वेड्या का ओरडायला लागला शेरू, बघ बघ कसा आवाज बघितला. ते कुणालचे बाबा आले ना बाजारातनं, वाघ्या पण ओरडतोय मागं. काकाने काय घेतलं? ए कशा ओरडतो, शांत राहा.
उद्या जन्माष्टमी ना.
तुमच्याकडे पण मिसल पाव आहे आज? तुमच्याकडे पण मिसल पाव आहे
नाही, उद्या जन्माष्टमी.
म्हणून पाव घेतले?
नाही, पोरांना खायला,
हा चहा सोबत. हा हा हा
पोरांचा खायला घेतला आजोबांनी. आजोबा आजाला नातवंडाची बरोबर आठवण असतात.
मला पण यायला पाहिजे होतं ना, मला पण तेवढा भटकायला भेटलं असतं बाजारात. खाऊ आणलाय की नाही? चला काय काय आणलंय बघूया.
भाऊ आणलेला
मग बायकोसाठी खाऊ हवा आहे ना.
ते पण
शेरूची नजर बघा आणलेल्या वस्तूंवरती, तो आता मला घरात जाऊन देत नाही आहे. बघा जसं मी घरात जायला बघते ना, त्याचं नेहमीचं नाटक आहे. वाघ्या माझा गुणी आलंय, जाऊ गपचूप लबाड. खाऊ पाहिजे ना? अ मी खिडकीतून ठेवते आतमध्ये. चला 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 चला. तर ही बघा छान अशी मोड आलेली मटकी, ह्याची झटपट आपण आहे ना उसळ करून घेऊया. वाटप पण आपलं तयार केलेलंच आहे, म्हणजे काल काढलं होतं ना वाटप ते आहे, त्याच्यामुळे फारसा असा काही वेळ नाही लागणार. इथे मी कुकर लावून घेतला आहे वाघ्या शेरूसाठी, पटकन फोडणी करून घेऊया. तर मुसळधार असा पाऊस पडत होता ना, त्याच्यामुळे बघा चांगलं चांगलं असं खायची इच्छा होते पावसाळ्यात. त्याच्यामुळे आज म्हटलं आपण आहे ना उसळ पाव म्हणजेच मिसळ पावचा बेत करूया. तर इथे बघा कढईमध्ये मी टाकलेलं आहे तेल आणि त्या तेलात टाकलं आहे ऑल स्पायसेसचं एक पान टाकलेलं आहे. ह्या पानाबद्दल मी थोडंसं तुम्हाला मी सांगते. आता हे जे पान आहे ना त्याचं झाड आपल्या बागेमध्ये लावलेलं आहे. म्हणजे तुम्हीच सर्वांनी मला सांगितलं होतं की की ताई हे झाड लावा म्हणून, आणि तसं मी झाड ते लावलं आहे. हे पान चवीला म्हणजे इतकं ते छान आहे. कोणत्या पण पदार्थामध्ये तुम्ही हे एक पान टाका, तो पदार्थ इतका छान तयार होतो, खूप मस्त लागतो. कोणता पण पदार्थ असू दे, सगळे गरम मसाल्याचे फ्लेवर्स त्या पानामध्ये आहेत. इतकं ते छान आहे झाड. त्याच्यामुळेच मला असं वाटलं की तुमच्याशी ही गोष्ट शेअर करावी, कारण आता बरेच दिवस झाले मी वापरते हे ऑल स्पायसेसचं पान, त्याच्यामुळे. तर इथे कढईमध्ये बघा तेल टाकलेलं आहे, त्यात एकच पान मी टाकलेलं आहे, कारण हे पान की नाही खूप स्ट्रॉंग असतं चवीला, त्याच्यामुळे फक्त मी एकाच पानाचा इथे वापर केलेला आहे. नंतर त्यात चवीप्रमाणे आलं, लसूण, जिरं टाकलेलं आहे, कांदा टाकलेला आहे आणि चांगलं असं मिक्स करून घेतलं आणि त्यात नंतर तिखट मसाला टाकला आहे. म्हणजे तरी चांगली यावी ना म्हणून तेलामध्ये बघा तिखट मसाला टाकला आहे. त्याच्यानंतर टाकलेला आहे टोमॅटो आणि कांदा खोबऱ्याचं वाटप टाकलं आहे. चांगलं असं मिक्स करून घेतलं. त्याच्यानंतर त्यात मटकी टाकले, छान अशी मिक्स करून घेतल्यानंतर त्यात गरजेप्रमाणे पाणी टाकलेलं आहे आणि मग उरलेले मसाले, गरम मसाला, हळद, मीठ सर्व टाकायचं आणि छान असे उकळी येऊन द्यायची. गॅस स्लो करून स्लो गॅसवरती ही जी आपली उसळ आहे ना शिजत ठेवलेली आहे. तर एकीकडे उसळ शिजत ठेवली आणि मग इथे मी घेतलं आहे माझं किचन आवरायला. म्हटलं थोडासा वेळ होता तर जी काही भांडी बघा निघाली होती ना ती म्हटलं पटकन घासून घेते, म्हणजे तितकीच भांडी दुपारच्या वेळेस मग घासायला कमी.
तर उसळ की नाही आपली एक मिनटं झालेली आहे. छान असा सुगंध पसरला आहे पूर्ण घरभर. आणि रंग बघा, तरी अशी ना छान अशी तरी पण बघा आलेली आहे. जसं तेलामध्ये आपण तिखट मसाला टाकला ना की छान अशी तरी येते. आता इथे मी गॅस आहे ना बंद करते. यात फक्त कोथिंबीरीची कमी आहे, कारण कोथिंबीर संपले माझ्याकडे असं. चला आता जेवायला वाढते लगेच गरम गरम. दोन पाव बस ना आधी. चला जेवण वाढते इथे मी, म्हणजे वाढून झालेलं आहे. तर फक्त उसळ उसळ आहे ना ती उसळमध्ये काय चिवडा टाकला की झाली काय तयार.
मिसळ.
आ
मिसळ.
असं पावसातनं असं खायचं असतं, छान लागतं. मग बाहेर जाऊन खाण्यापेक्षा घरामध्ये चांगलं.
आणि मिसळ बनवून खायचं आपण काय. पकोडा जुडला.
तर आत्ता बघा मी आले होते गाडीमध्ये एडिटिंग करायला, झाले माझं एडिटिंग करून. तर एक गोष्ट तुमच्याशी शेअर करायची होती आणि खूप ती गोष्ट आहे ना ती माझ्या जीवाला लागलेली आहे आणि त्याच्यामुळेच मला असं वाटलं की बोलावं तुमच्याशी. आणि जर का मी नाही बोलले तर त्या गोष्टीचा मला खूप त्रास होणार आहे. त्याच्यामुळे म्हटलं चला तुमच्याशी शेअर करते आणि खूप विचार करून मी आज बोलते तुमच्याशी. खरं म्हटलं तर ना ही एक कमेंट आहे, निगेटिव्ह कमेंट्स आहे ती. आणि ही जी I D आहे मला वाटतं मागच्या वेळेस पण जवळजवळ तीन ते चार वेळा त्यांनी कमेंट्स केल्या असतील. निगेटिव्ह कमेंट्स असतात आणि दुसऱ्याला कसं हिणवायचं, दुसऱ्याला कमी कसं लेखायचं, आपणच श्रेष्ठ आहोत आणि समोरचा माणूस किती खालच्या दर्जाचा आहे, त्याचं राहणीमान, त्यांची वागण्याची पद्धत, ह्याबद्दल एखाद्याला टोचून टोचून बोलायचं आणि त्याला असं खाली पाडण्याचा प्रयत्न करायचा, असं त्या कमेंट्समध्ये मला दिसून आलं. मागच्या वेळेस पण असं दोन तीन वेळा झालं होतं, पण मी दुर्लक्ष केलं की नको जाऊ देत. माझं कसं असतं, माझा स्वभाव तुम्हाला मी सांगते, कोण पण मला असं वाईट बोललं, काही बोललं ना तर पटकन मी रिॲक्ट होत नाही. आधी मी बघते, एकदा बघून घेते, दोनदा बघून घेते, तिसऱ्यांदा बघून घेते. म्हणजे जितकं मला सहन करता येईल तितकं मी सहन करते. आणि मग जेव्हा माझ्या सहनशक्तीच्या पलीकडे जातं ना त्यावेळेस मग मी बोलते. असं सगळं आहे. कधी कधी मला अशा कमेंट्स पण येतात की ताई तुला राग पटकन येतो. नाही, असं नसतं, तो माझा स्वभाव आहे. म्हणजे मी कधी कधी अशी विचार करत बसते की राग पटकन येतो म्हणजे मी कुठे राग व्यक्त केला ह्या गोष्टीचा पण मी विचार करते. तर तो राग नसतो, तो माझा स्वभाव आहे. म्हणजे चेहऱ्यावरती एक ठेवायचं आणि मनामध्ये एक ठेवायचं असं नसतं. माझ्या चेहऱ्यावरती राग असेल तर तो पटकन तुम्हाला दिसणार, माझ्या चेहऱ्यावरती आनंद असेल तर पटकन तो तुम्हाला दिसणार. असं मनातल्या मनात असं हे करून मी नाही ठेवू शकत. हा झाला माझा स्वभाव. आता त्या कमेंट्सबद्दल म्हणते मी.
की म्हणजे खूप असं मला त्रास झाला त्या गोष्टीचा. आत्ताच मला वाटतं काहीतरी एक का दोन दिवस झाले ती कमेंट्स येऊन गेलेली आहे. पण मला ना म्हणजे बोलल्याशिवाय मी नाही राहू शकत. ही गोष्ट ना मी कुणाच्या बाबांशी पण शेअर केली की अशी अशी मला कमेंट्स बघा आलेली. त्यांनी कमेंट्स केली होती माझ्या राहणीमानाबद्दल की तू कशी राहते गबाळासारखी आणि असे काय काय अजून एखाद दोन शब्द त्यांनी वापरले होते. ती कमेंट्स जी आहे ना ती मी स्क्रीनशॉट काढून ठेवलेला आहे, देते मी ह्याच्यावरती स्क्रीनशॉट लावते, तुम्ही बघा ती कमेंट्स. तर अशी शिकले सवरलेली बघा माणसं असतात, मला वाटतं त्या भरपूर अशा शिक्षण केलेल्या असतील आणि चांगल्या अशा श्रीमंत फॅमिलीतल्या असतील, त्याच्यामुळे त्या समोरच्या व्यक्तीला कमी लेखत असतील, अशी माणसं असतात जगामध्ये. पण असं नसतं ना, तुम्हाला बघा चांगलं राहण्याची हौस आहे, चांगलं नटण्याची हौस आहे, मेकअप करण्याची हौस आहे, तसं समोरच्या व्यक्तीला असेल असं नसतं. प्रत्येक व्यक्तीला स्वतःच्या मर्जीप्रमाणे राहण्याचा अधिकार आहे, खाण्यापिण्याचा अधिकार आहे, कुठेही वावरायचा अधिकार आहे, बोलायचा सुद्धा अधिकार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जे आवडतं म्हणून समोरच्या व्यक्तींनी पण तसंच वागायला पाहिजे, तसंच राहायला पाहिजे असं ना नसतं हे. आणि कोणी त्याच्यावरती दबाव नाही आणू शकत की मला हे आवडतं म्हणून तू तसंच कर, नाही, तसं नसतं. प्रत्येकाची आवड निवड वेगळी असते, प्रत्येकाचा स्वभाव वेगळा असतो, प्रत्येकाचं राहणीमान वेगळं असतं. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तुम्ही जर का व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला नक्की माहिती पडेल. आता ज्या कोणी आहेत त्यांचं नाव मला नाही घ्यायचं आहे, कारण मला असं वाटतं की अशा लोकांचं नाव घेणं पण चुकीचं आहे. आपण का यांचं नाव घ्यावं? म्हणजे कधी कधी मला ना खरोखर मला असा विचार पडतो की लोकं अशी का वागतात आणि का स्वतःची मतं दुसऱ्यावर लादतात. मला कसं नटणं मुरडणं ह्या सगळ्या गोष्टी मला नाही आवडत आणि मी जसे आहे तसं मला राहायला आवडतं. नाही आवडत मला असे फारसे कपडे चांगले चांगले घातलेले, फारशा अशा साड्या, जरीमरीच्या साड्या, मेकअप वगैरे नाही मला आवडत. त्याच्यामुळे जशी मी आहे तशीच मी तुमच्यापुढे बघा येते. सकाळी उठून जेव्हा मी व्हिडिओ बनवते, आता सकाळी उठल्या उठल्या मी मेकअप करून तुमच्या पुढ्यात येणार आहे का? सकाळची वेळ आहे, पाच साडेपाचची वेळ आहे आणि त्यावेळेस माणूस उठल्यानंतर पारूसच समोर येतो की नाही, का आंघोळ वगैरे करून लगेच येतो का? तसं नसतं. माझं बघा बागेत वगैरे काम असतं. सकाळी जर का उठून मी लवकर पाच साडेपाचला जर का आंघोळ केली आणि जर का पुन्हा मी बाग बागेत गेली काम करायला, पुन्हा माझे ते कपडे बघा खराब होऊन जाणार आणि पुन्हा यायचं, पुन्हा ते डबल आंघोळ वगैरे करायची, ह्या सगळ्या गोष्टी असतात. तर हे प्रॅक्टिकल गोष्टीचा विचार पण त्यांनी करावा ज्यांनी कमेंट केलेले आहे त्या ताईंनी. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आम्ही राहतो कुठे? मातीमध्ये आम्ही राहतो. आम्ही शहरात नाही तर आम्ही गावात राहतोय आणि गावामध्ये असं उठल्या उठल्या सकाळी मेकअप करून ज्वेलरी घालून किंवा छान छान असे अ, कपडे घालून कोणी राहत नाही. साधं सिंपलच इकडचा माणूस राहतो, कारण इथं राहणीमानच तसं आहे. मातीत सगळ्यांना काम करावं लागतं. ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करावा. तसा त्यांना मी ना त्या कमेंट्समध्ये रिप्लाय पटकन दिला होता, कारण कुठेतरी त्या गोष्टी ना माझ्या जीवाला लागल्या होत्या आणि रिप्लाय देताना त्यांना वाईट वाटेल अशा पद्धतीने मी रिप्लाय नाही दिलेला. मला नाही आवडत कोणाला पण असं पटकन असं उद्धटपणे बोलायचं. पण जेव्हा कोणी असं लिमिटच्या बाहेर जातं ना, त्यावेळेस मग मला असं वाटतं की नाही, आता बोलायला पाहिजे, कारण उगाचच कोणाचे चार शब्द आपण ऐकून घ्यायचे ह्या ह्याच्यातली मी नाही आहे. <laughs> जसं मी पटकन कोणाला बोलत नाही, अ, बोलताना पण विचार करते, तसंच मी कोणाचं पटकन ऐकूनसुद्धा घेत नाही. ह्या स्वभावाची मी आहे. ज्यांना पटत असेल त्यांनी घ्या, नाहीतर सोडून द्या. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. पण मला असं वाटतं की जिथे बोलायला पाहिजे तिथे बोलायला पाहिजे. जर का आपण नाही बोललो, अजून आपल्याला दाबण्याचा प्रयत्न केला जातो, त्याच्यामुळे बोलायला पाहिजे. खूप मला असं हलकं वाटतंय तुमच्याशी बोलून, नाहीतर गेले दोन दिवस झाले ना मला इतका त्रास झाला त्या गोष्टीचा, खूप त्रास झालेला आहे. आणि अशा जेव्हा निगेटिव्ह कमेंट्स येतात ना, त्याकडे मी सरळ दुर्लक्ष करते, मी डिलीट करते. पण त्या दिवशी ती कमेंट्स मी नाही डिलीट केली, मी पिन केली ती कमेंट्स, वाचू दे सगळ्यांना. अशी पण बघा माणसं जगामध्ये आहेत, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि जेव्हा लिमिटच्या बाहेर जातो ना, तेव्हा ह्या गोष्टी नाही कराव्या लागतातच, नाहीतर मी सरळ ना सोडून देते. जगा आणि जगू द्या ह्या विचारांची मी आहे. तुम्ही तुमचं आयुष्य जगा, मला माझ्या आयुष्यात जगू द्या, ह्या विचारांची मी आहे आणि मी तसंच वागते. आत्ता कमेंट्सबद्दल जे काही मी बोलले ना, ते थोडंसं तुम्ही ह्या व्हिडिओच्या खाली ना कमेंट्स करून सांगा की तुम्हाला काय वाटलं माझ्या बोलण्यावरनं. आणि बोलायला पाहिजे, असे जेव्हा निगेटिव्ह कमेंट्स करतात ना, तेव्हा बोलायलाच पाहिजे. चला.